खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पासवास ते आपले सर्वांचे नेते नेते आदरणीय पवारसाहेब त्यांनी आता आपल्याला सुबोधित नाते आदरणीय जे पाटील साहेब संसद पटवाने काम कसं करावं असं त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्याचे पक्षप्रमाणाता नेहमी कडकडीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते आदरणीय खासदार अमोलजी कोलेसाहेब तिथे आमचे नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमी ओळखीचं मार्गदर्शन करणारे आमचे दादा भोगी आमच्या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नेहमी मला एकदम <coughs> सारखं मार्गदर्शन करण्यासाठी दात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा सुद्धा देणारे आदरणीय काका भापणे आमचे सहकारी मित्र शिवर्धा तालुक्याचे माझे आमदार राहुल दादा जगताप दुसरे आमचे सहकारी विधान सभेमध्ये आम्ही एकत्रित काम केलं आणि त्यांनी ऊर्जा खात्याचा खऱ्या अर्थाने सर्व सामान्य शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून फायदा झाला म्हणजे प्रत्येक बांधव जाऊन त्या ठिकाणी विजेचा पुस्तक सुटवून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सफर देणारा आमचा दुसरा नेता म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहू असे प्राजेक्टादा ततपुरे आणि सर्व आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते मंडळी आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आज देत असताना विचारलं की तुम्ही आज पवारसाहेबांकडं चोवीस तारखेला मी पवार साहेबांचे विचार व्हायबरोबरच मला माझी विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय पवारसाहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबाच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्य करता मी पाहिलं असेल कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विचारले मुलं आईवडिलांना विचारले नवराबाई एकमेकाला विचारले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि या पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकतो म्हणजे सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी साहेबांनी त्या ठिकाणी मला असं लाभलेली आहे मला या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सगळी की मी त्या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला त्या कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या संघर्ष करीत असतो किंवा आमचे सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयपर्श झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नाव सुद्धा मी अनुभवलेला कोविड ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिरमधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने घेतलं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी साहेबांना सुद्धा विनंती केली साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितले की त्या ठिकाणी अँब्युलन्स पण जे अँबुलन्समध्ये फिरता दावताना असतात त्यामध्ये डॉक्टरांची सगळे टीम आहे प्रत्येक वाडी वस्ती जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी ए सी डी होणार अशी अद्यावत म्हणजे आता आत्तापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी ॲम्ब्युलन्स नाही अशी एक अँब्युलन्स आध्यावर सुद्धा साहेबांच्या नावाने थोडं या ठिकाणी आमचे दोघांतील सुद्धा सहकारी उपस्थिती मला तो सत्र मांडण्याची सगळे दिसत होते सर्व सगळी लोकांचे धन्यवाद विचारधारा हे पक्ष ना साहेबांचं कोणपू आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काहीतरी चिंत करा असं कष्ट झालं माझ्या सगळ्या पोस्ट पाहत आपल्या माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा आदरणीय साहेबांचा सा फोटो या ठिकाणी आहे ना तर साहेब हे आमच्या हृदयात या जागा मिळू शकत नाही

विचार मला बरोबर नाही आज मी पुस्तक प्रकाशाने शिकलेलो आहे पुस्तक प्रकाशे महत्वाचे राजकीय दृष्टीला चर्चा करण्यापेक्षा साहेबांच्या शहरांनी बसले साहेबांची विचार झाला माझ्या पण पण होती पक्ष सोडला त्यांचा तुमच्यावर कारवाई होईल तुमची आमदार अजून काही मी पुढे ऐकलं पण नाही माझ्या चर्चा पण नाही म्हणतात डोळ्याचा आणि कानाचं चार मोठं अंतर असत

आणि इथं मी या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक आहे या ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेली आहे नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याने ती स सु, सुसंस्कृतपणा पाळायचा असतो त्याच्यावरून मी त्या गोष्टी न बोललेलं पाहिजे संभाजी महानाट्य संभाजी महानाट्य घेऊन खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलणे झाले का त्यावेळेस अमोल कोल्हे गळ टाकलं तुम्हाला शिवपुत्र संभाजी महानाट्यांचे महानाट्य हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चाललं होतं की मला माझ्या मतदारसंघामध्ये महाटी ठेवायचं कधी कधी त्यांच्या आखा ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र होतो आमचे एक वेगळे संबंध एकदम भावासारखे संबंध नेहमी या अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवान सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या काळ बाजून म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुधार मीडियावरील पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या खर्चाच्या या बाजूला ते काय मला आज पण समक्ष त्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही त्या के एक एक प्रश्न आता तुम्ही या ठिकाणी आलेला पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर नेते अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही कन्फ्युजन अजून आदरणीय साहेब आपल्या सर्वांचे सर्व सर्व आदित्य साहेब साहेब सांगते साहेबांच्या मंचावरून लोकसभेच्या विचारधारे वे ना आम्ही काल पण त्या विचारधारे होतो आज पण नव्हत्या पण आम्ही सोडली